भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अमोल चौधरी यांच्यावर जीवघेणा हल्ला. आष्टी तालुक्यातील धामणगाव येथील भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष तथा माजी पंचायत समिती सदस्य अमोल चौधरी यांना गावातील काही लोकांनी जबर मारहाण केली. या मारहाणीत अमोल चौधरी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. धामणगाव येथील सय्यद हसन साहेब दर्गा आणि हनुमान जयंतीनिमित्त यात्रा उत्सव सुरू होता. यावेळी गावातून देवाची छबिना मिरवणूक संपल्यानंतर सोमवार दिनांक 14 रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या दरम्यान अमोल चौधरी हे आपल्या चुलत भाऊ आणि मित्रांसह पोस्ट ऑफिस समोर थांबले असताना गावातील मनोज गाढवे आणि संजय गाढवे यांच्यासह काही लोकांनी येऊन अचानक अमोल चौधरी आणि त्यांच्या चुलत भावावर हल्ला केला. अमोल चौधरी यांनी लोखंडी रॉडने डोक्यावर मारहाण केली. या मारहाणीत अमोल चौधरी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या मेंदूला मार लागला असल्याने त्यांनी सांगितले.
मी अमोल पंढरनाथ चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य, आष्टी तालुका, माझी पत्नी धामणगावची माजी सरपंच. 2025चा जो यात्रा महोत्सव होता त्यामध्ये सय्यद हसन साहेबची मिरवणूक आणि हनुमान जयंती अशी एकत्र यात्रा होती. त्यामध्ये संध्याकाळी 10-10:30च्या दरम्यान देवप्रस्थान झाला. त्यानंतर साधारण पहाटे 4:30 4:15च्या दरम्यान, म्हणजे इतकं एक्झॅक्ट मला टायमिंग सांगता नाही यायचं, त्यावेळेस मला मारहाण झाली. साधारण मी आणि माझा चुलत भाऊ गणेश चौधरी आम्ही हे बरोबर होतो. जुनी ग्रामपंचायत जवळ आल्यानंतर अचानक एक 10-15 जणांचा ग्रुप आला. त्यात प्रथम मनोज रावसाहेब गाढवे आणि संजय देवराव गाढवे यांनी मला मारहाण चालू केली. त्यानंतर माझ्या नाकाला, डोक्याला वगैरे लागलं. पाठीमागून मनोज गाढवेंनी स्वतः गज मारला. त्यांच्या दोघा ते चुलता पुतणे आहेत आणि जबाबदार पदावर आहेत. मी एक जबाबदार पदावर होतो, मीही यात्रा करत होतो. कसलंही कारण नसतावेळेस, कसलीही आरेरावी नसतावेळेस, गावची यात्रा असल्यामुळे, सर्वसमावेशक यात्रा असल्यामुळे ते यात्रेत आम्ही सहभागी होतो. मला जास्त बोलता येत नाही, माझ्या थोडंसं डोक्याला मार आहे. तर त्यांनी अचानक माझ्यावर प्राणघातक हल्ला केला आणि त्यांना मला जीवे मारायचं होतं, अशी माझी तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे की त्यांनी मारहाणीच्या याच्यातून उद्देशाने माझ्यावर हल्ला केला नाही, मला जीवेच मारायचं होतं त्यांना. त्यांनी ठरवून त्या गोष्टी केल्या.
ते एकदम म्हणजे आज तो प्रथम नागरिक आहेत. संजय गाडे दूध संघाचे चेअरमन आहेत. त्यांना यात्रेत वारंवार सांगितलं, आपल्याला वादविवाद गावात होऊन नाही द्यायचा. हे सर्व सांगत असताना सुद्धा, तिथं डिपार्टमेंट हजर असताना सुद्धा समक्ष मारहाण झाली. मारहाणीनंतर मी बेशुद्ध झालो. 10-5 मिनिटांनी मी ज्यावेळेस शुद्धीवर आलो त्यावेळेस मी गाडी गेली, अंभोरा पोलीस स्टेशनला गेलो. तिथं माझे बंधू, माझी आई, माझी छोटी मुलगी जी चौथीला आहे ती मंडळी, हे सगळे आत गेले. म्हणजे हे मला सांगितलं नंतर आणि मला नगरला रेफर केलं माझ्या बंधूला आणि मला. पण बंधूला काही जास्त मारहाण नव्हती, त्याच्या डोक्याला थोडीशी जखम असल्यामुळे त्याला डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. आणि गेले 2 दिवस झालं मी थोडा अनकॉन्शियस होतो, त्यामुळे मी आता दवाखान्यात आत्ताही आज रोजी ॲडमिट आहे. माझी मागणी अशी आहे, मनोज गाढवे यांनी माझ्या डोक्यात रॉड घातला आणि संजयराव देवराव गाढवे यांनी सुद्धा मला मारहाण केली. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दोघं तिघं जण होते आणि माझा चुलत भाऊ गणेश हनुमंत चौधरी याला सुद्धा 3-4 जणांनी मारहाण केली. ते नाव वगैरे सगळे माहीत आहेत. काल मला आपले नगरचे दानी साहेब इथं आलती, मी त्यांना जबाबात लिहून दिलं की मला ही अशी अशी घटना साधारण 4-5च्या दरम्यान झाली. दोघा जणांची नाव मी सांगितली, बाकीच्यांची नाव मी काही घेतली नाही, कारण मी माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं. आणि त्यांना मी आत्ता माझ्या सहकार्याने फोन केल्यानंतर ते म्हणले की आम्ही जी काही डॉक्युमेंटरी आहे ती अंभोरा पोलीस स्टेशनला पाठवून दिली आहे. PI साहेबाशी अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही. आणि माझी SP साहेब, DYSP साहेब आणि अंभोरा पोलीस स्टेशनची यांच्याशी विनंती आहे, माझ्यावर कसल्याही प्रकारची गुन्हेगारी नाही, माझ्यावर कसली क्षुल्लक NC सुद्धा नाही, साधा अर्ज सुद्धा नाही. आणि हे जे समोरचे व्यक्ती आहेत हे 302चे आरोपी आहेत, यांच्यावर खटला दाखल आहे. हा वाळूचा व्यवसाय करतात, यांचे दारूचे धंदे आहेत, परमिट रूमचे धंदे आहेत, हे अशिक्षित आहेत. यांना 12वी पास होण्यासाठी यांनी हॉल तिकीटवर दुसऱ्याचा फोटो लावून त्यांनी दुसऱ्याला परीक्षेला बसवलं. इतक्या खालच्या पातळीचं ती. आणि ते तर जाऊ दे, ज्यावेळेस माझी मंडळी, माझी आई आणि माझी एक चौथीची मुलगी फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला गेली, पोलीस स्टेशनचा एक कर्मचारी गावाकडं फोन करून सांगतो, अशी अशी महिला आली आणि असं असं केलं. खूप खालच्या पातळीचं त्यांनी वागणूक दिलेली आहे. राजकारण करायचं असलं तर मी राजकारणात खंबीर आहे, पण मला ते राजकारण करायचं नाही. मी, माझी आई वडील, माझं कुटुंब आणि माझे जे बंधू वगैरे जे माझे माणसं आहेत यांच्या जीवितात 100% गाढवे कुटुंबामुळं आणि त्या 5-7 जणांमुळं धोका आहे. मी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा, त्यानंतर SP साहेब, DYSP साहेब यांना सगळ्यांना विनंती करतो. मला आज मी दवाखान्यात आहे, मला डब्बा घेऊन यायलाही कुणी नाही घरून. माझी बायको आज रोजी मळ्यात शेतीला पाणी धरीत आहे. इतकी वाईट परिस्थिती आहे, मुलीला शाळेत सोडायला कुणी नाही, मी एकुलता एक असल्यामुळं. आणि सगळ्यांना विनंती आहे, माझ्या कुटुंबाला आणि माझ्याला धोका आहे. याची जर माझं जीवाचं, माझ्या घरच्यांचं काही बरं वाईट झालं, माझं कपड्याचं दुकान आहे, माझी शेती आहे, याचं जर काही कमी जास्त झालं तर सर्वस्वी जिम्मेदारी मी ही SP साहेब आणि यांच्यावर सांगतो की त्यांनी मला संरक्षण द्यावं आणि हे करावं.
त्यांच्यावर अहिल्यानगर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत त्यांची आई व पत्नी यांनी आंभोरा पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद देण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांकडून फिर्याद घेण्यास आली नाही, असा आरोप अमोल चौधरी यांनी केला आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना अमोल चौधरी यांनी धामणगावचे सरपंच पुत्र मनोज गाढवे आणि आष्टी तालुका दूध संघाचे माजी चेअरमन संजय गाढवे यांच्यावर गंभीर आरोप केले असून यांच्यापासून आपल्याला व आपल्या कुटुंबियांना धोका असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.